हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील कथा या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण या कथामालेतली 12वी कथा बघूया. ही कथा वास्तविक अतिशय छोटी आहे, परंतु कथेचे नायक हे दुसरेच एक साधू असल्यामुळं त्याला आपण एक वेगळी कथा असं म्हणूया. मागच्या कथेतले मनोहरदास बाबाजी हे गोविंदकुंड येथे राहत होते. त्या गोविंदकुंड इथेच गोविंदकुंडाच्या उत्तर तटावर राहणारे जे दुर्लभदास बाबाजी होते त्यांची ही कथा आहे. त्यावेळेला वृंदावनमध्ये प्लेगचा प्रकोप झाला होता आणि सगळीकडे महामारी पसरलेली होती. परंतु जे साधू सज्जन होते त्यांच्यावरती, त्यांच्या भजनावरती ह्या प्लेगचा काहीही प्रभाव झालेला नव्हता. ते कशालाही न घाबरता आपल्या आपल्या दिनक्रमाप्रमाणे चालत आणि आपल्या आपल्या जपामध्ये, आपल्या आपल्या साधनेमध्ये तल्लीन होते. त्याप्रमाणेच दुर्लभदास बाबाजी हे एक दिवस दुपारची वेळ होती, बाहेर कडक ऊन होतं आणि एका कडुलिंबाच्या झाडाखाली ते हातामध्ये माळ घेऊन जप करत बसले होते. हातामध्ये माळ होती, मणी फिरत होते आणि दुर्लभदास बाबाजी आपल्या नामजपामध्ये तल्लीन झालेले होते. अशा वेळेला एकदम त्यांना असं दिसलं की त्यांच्यासमोर एक धूम्रवर्णाची एक भीषण अशी मोठी महाकाय अशी आकृती एकदम प्रकट झाली आणि मग ती मूर्ती यांच्याकडे पाहत त्यांच्या चारी बाजूनी फिरू लागली. ही आकृती बघितल्यावरती दुर्लभदास बाबाजींना अतिशय आश्चर्य वाटलं आणि त्यांनी विचारलं की कोण आहे तुम्ही आणि इथं कशासाठी आलाय? तेव्हा त्या आकृतीने उत्तर दिलं, मी कालदूत आहे आणि तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. त्याच्या ह्या गंभीर आवाजातल्या उद्गाराचा दुर्लभदास बाबाजी ह्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही. ते अगदी सहज भावाने म्हणाले, अच्छा ठीक आहे, मग चला की, मी तयार आहे. त्यावरती महाकाय आकृती एकदम लाचारी प्रकट करत म्हणाली, आज हा तुमचा जप आहे ना तो करू नका, तुम्ही सोडून द्या. कारण जोपर्यंत तुम्ही नामजप हा सोडत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. असं म्हणल्यावरती मात्र दुर्लभदास अतिशय दृढतेने म्हणाले, मी काही नामजप वगैरे सोडणार नाही, तुम्हाला घेऊन जायचं असलं तर असंच मला घेऊन जावं लागेल माझं नामजप चालू असताना. असं म्हणल्याबरोबर ती छायामूर्ती अंतर्धान झाली आणि ह्यांचा निर्वेदपणाने जप पुढं चालू झाला. संध्याकाळच्या वेळेला मनोहरदास बाबाजी जेव्हा गुहेमधून बाहेर आले त्यावेळेला दुर्लभदास यांनी हा सगळा वृत्तांत त्यांना सांगितला. मनोहरदास बाबाजी एक मिनिटभर स्तब्ध राहिले, त्यांनी डोळे मिटले आणि नंतर डोळे उघडून ते म्हणाले, तुमचा त्यावेळेला मृत्यूयोग होता खरं तर, पण तुमच्या भजनाच्या प्रभावामुळं तो टळलेला आहे आता आणि तुमच्या आयुष्यामध्ये वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण जे ऐकतो नामजपाचा काय प्रभाव असतो त्याचं हे एक उदाहरण आहे. फक्त तितक्या तन्मयतेने आपला नामजप झालाही पाहिजे आणि इतक्या निर्भयतेने मृत्यूशी बोलताही आलं पाहिजे. हरिओम.